हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आज आहे संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही आता बघितलंच की माझी सगळी पूजा वगैरे झाली आणि सकाळ सकाळीच झाली होती पूजा आणि मस्त गणपती बाप्पाची पूजा वगैरे सगळं झालं. आणि तर आता नील येईल शाळेतून, त्याचा टाईम झाला आहे आता, शाळा सुटली, अंशू गेला स्कूलला. तर त्याला शेपूच्या भाजीचा पराठा बनवून दिला टिफिनला आणि उरलेली जी भाजी होती त्याची मी आत्ताच भाजी फोडणीला घातली आणि अजून मला चपात्या करायच्या आहेत, पण आता वाजला किती, एक वाजलेला आहे. उशीर झाला, सकाळी मी काही स्वयंपाक वगैरे काही केला नाही आणि नीलला पण आज टिफिन वगैरे काही दिलेला नाही आहे, म्हणून तो याच्या अगोदर भाजी आणि चपाती बनवून ठेवायची. तर तो आता येईलच, फक्त त्याचा हातपाय वगैरे धुवून होईपर्यंत चपात्या होऊन जातील, कारण भाजी तर आता झाली. आणि अंशूला पण शेपूच्या शेपूच्या भाजीचा पराठा बनवून दिला, कारण त्याला श भाजी आणि चपाती दिली असती पण तसंच की उशीर झाला आणि मग भाजी कधी शिजणार, चपाती कधी होणार, म्हणून मग पराठा बनवून दिला. तर थोडीशी भाजी घेऊन एक छोटी वाटी किंवा मग अर्धी वाटी शेपू घालून त्याला पराठे बनवून दिले आणि उरलेल्या भाजी मी बनवली आहे, तुम्हाला दाखवतेच. आणि अजून चपात्या करायचे, तर आज संकष्टी चतुर्थी आहे, तर संध्याकाळी बघू बाप्पासाठी काय बनवणार. अजून मी काय ठरवलं नाही, मोदक वगैरे बनवू की अजून माझ्या डोक्यात आहे काहीतरी वेगळं बनवायचं, तर बघूया आता संध्याकाळीच. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा. नवीन असाल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ना तीही प्रेस करत जा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील. हा व्हिडिओ थोडे डिले होत आहेत आणि वेळाने येत आहेत, म्हणजे दोन तीन दिवस गॅप पडतो आहे काही कारणास्तव. आणि तर करते की रोज व्हिडिओ यावा, पण काय माहिती काय झालं तसं होईना झालं आहे. तर ठीक आहे, मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड करतच असते छोट्या छोट्या गोष्टी. तर तर मी ना त्या दिवशी धपाटी केलेली, तर त्याचा काय मी लॉंग व्हिडिओ बनवला नाही आणि शॉर्ट व्हिडिओ टाकलेला, पण खूप छान प्रतिसाद मिळाला. आणि पौर्णिमेची पूजासुद्धा मी मस्त केलेली होती, पण त्याचासुद्धा मी व्हिडिओ नव्हता बनवला, पण पूजेचा मी शॉर्ट व्हिडिओ केला होता, तोही मी अपलोड केला आहे, तो नसेल बघितला तर बघा. आणि काय माहिती असंच होतंय. चला ठीक आहे, होतं कधी कधी. पण आता व्हिडिओला सुरुवात झाली आहे तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा. आणि आता इथे भाज्या वगैरे आणल्यात आत्ताच त्यांनी, मग अशी खाली गेले होते ना तर मग भाज्या वगैरे मार्केटमधून भरपूर आणलेत. तर त्याच्यातली शेपूची भाजी केली, अजून प शेपू मेथी आहे, प पालक आहे, बाकीच्या पण आहेत, तर ते पण अजून स्वच्छ करून ठेवायचं आहे, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहेत ना, पालेभाज्या टिकत नाही, तर त्या व्यवस्थित खोडून वगैरे फ्रीजमध्ये ठेवाव्या लागतात. तर चला आता काही मी जास्त बडबड करत नाही, नाही तर मग परत मला कमेंट येईल की फक्त बडबड आणि बडबड आणि बडबड. तर कसं आहे ना, आपला ब्लॉग चॅनल आहे आणि रेसिपीचा पण आहे. मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत असते, ज्या कधी कधी मी बनव बनवल्या ना रेसिपी तर त्या नक्कीच मी तुमच्याबरोबर शेअर करते. पण ब्लॉगिंगचा व्हिडिओ आहे तर थोडी बडबड असणारच ताई, तर it's okay, पण काय नाही प्रॉब्लेम. चला आता भाजी फोडणीला घातले, चपात्या पण बनवून घेते आणि नंतर मग तुम्हाला भेटते. तर सगळ्या भाज्या निवडून ठेवल्या, मेथीची भाजी पण खुडली आणि पालकची पण निवडून ठेवली आणि फ्लावर होता तर तो पण निवडला, म्हणजे फुलं जे असतात फ्लावरची ती काढून ठेवल्यात, तसं तुम्हाला दाखवतेच. आणि लसूण सोलून ठेवला, जसं मी सांगितलं ना, आठवडाभर मग टेन्शन राहत नाही. झालं की घेतला की लगेच मग बनवता येतं. आणि म्हणजे जर उशीर वगैरे झाला, कशाला लसूण लागतच असला तर पटकन घेता येतो आणि बनवता येतं. तर म्हणून मग मी लसूण वगैरे सोलून ठेवला, आठवडाभर तेवढा पुरतो लसूण. आणि आता इकडे कोबी, दुधी भोपळा वगैरे आणि पावट्याच्या शेंगा होत्या, तर त्या पण सोलून ठेवल्यात पिशवीत भरून, तुम्हाला दाखवते. हे बघा, त्याचे दाणे काढून ठेवले म्हणजे कसं व्यवस्थित राहील. तर आणि बटाटे वगैरे आता सगळा पसरा उचलते. आता तुम्हाला कचरा दाखवलाच मी किती पडला आहे तो. तर भाजीचा आणि लसूण वगैरे सोललेला तर सगळं आता क्लीन करून घेते. वाजलेले आहेत चार. तर अजून उपवास हा संकष्टीचा आहे, पण अजून काही खाल्लेलं नाही. आता सगळं क्लीन करून घेते, सगळ्या भाज्या फ्रीजमध्ये ठेवून घेते आणि नंतर मग खाते थोडंसं आणि मग थोडा रिलॅक्स आणि मग परत पुन्हा संध्याकाळची तयारी. तर सहा वाजल्यापासून करते मी, जास्त लवकर सुरुवात करत नाही. तर चला बघूया काय काय होतंय ते. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. फ्लावरचे असे या प्रकारे मी असे ना तुकडे असे फुलं असे काढून ठेवली ना तर बरं पडतं असं. आता जेव्हा लागेल तेव्हा काय थोडंसं बारीक करून घेतलं, पटकन धुवून निघतं. लिंब आहेत आणि मिरच्या तीन डब्यांमध्ये तीन घाल घालून ठेवले. इथे मेथीची भाजी आणि पालकची भाजी आहे, वांगी, शिमला मिरची आणि आपला हा कोबी, दुधी भोपळा, ह्या पावट्याचे शे दाणे तुम्हाला मी दाखवलेच, आणि लसूण. फुलं पण आणलेली सकाळी देवासाठी, तर ती पण जरा ना खूप ओली होती. आता पावसामुळे कसं ओलसर राहतात म्हणून जरा सुकायला ठेवली होती. आलं पण सुकायलाच ठेवले. इथे बटाटे आहेत. तर चला आता हे सगळं क्लीन करून घेते, सगळं उचलून ठेवते आणि मग नंतर भेटेन तुम्हाला संध्याकाळी.
तर आज मी बनवणार आहे नारळाची वडी. तर आज संकष्टी चतुर्थी आहे, म्हटलं की चला मोदक न करता आज आपण नारळाची वडी करूया. म्हणून मी इकडे नारळ फोडून घेतला आणि त्याच्यातलं खोबरं काढून घेतलं. आणि खोबऱ्याचा जो मागचा भाग असतो ना तर तो सगळा आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणजे काळपट भाग असतो ना तर तो चाकून व्यवस्थित काढून घ्यायचा, म्हणजे जो किस येईल तो आपल्याला एकदम पांढरा शुभ्र असा मिळेल. तर मी याच पद्धतीने सगळ्या खोबऱ्याचा जो मागचा भाग आहे तो काढून घेतला आणि हे खोबरं आता आपल्याला चांगलं चाकून बारीक कापून घ्यायचं आहे, म्हणजे कसं मिक्सरलासुद्धा पटकन बारीक होतं. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी खोबरं घातलं, आता हे वाटून घेणार मी, पाणी आपल्याला अजिबात याच्यात घालायचं नाही आहे. तर आता वाटून असं झालेलं आहे, तर याच पद्धतीने मी सगळं खोबरं वाटून घेते. आता सगळं खोबरं मी एका वाटीमध्ये काढलेलं आहे, कारण आपल्याला माप गरजेचं असतं. आता गॅसवरती कढई ठेवून गरम झाल्यानंतर एक चमचा त्याच्यामध्ये मी खसखस घालून घेतली. खसखस आपल्याला भाजून घ्यायची आहे, करपवायची नाही आणि काढून ठेवायची आहे भाजली की. आता त्याच कढईमध्ये मी खोबरं घालून घेतलेलं आहे, तर खोबरं एक वाटी आहे. तर आता हे खोबरं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, पण मीडियम आहे गॅस ठेवायचा आहे, फास्ट करायचा नाही. आणि खोबरं आपल्याला पूर्णपणे ड्राय असं भाजायचं नाही, हलका ओलसरपणा राहिला पाहिजे. त्याच्यातला जो जास्तीचा ओलसरपणा आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणून खोबरं आपल्याला असं मोकळं होईपर्यंत भाजायचं आहे, पण करपवायचं नाही किंवा जास्त ड्राय करून घ्यायचं नाही. त्याच पद्धतीने मी आता भाजून पण घेतलेला आहे. आता इथे साखर आणि गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीला मी खोबरं मापलं होतं त्याच वाटीने मी गूळ आणि साखर घेतलेलं आहे. तर व ज्या वाटीने तुम्ही खोबरं मापता त्या वाटीचाच अंदाज घ्यायचा आहे. तुम्ही साखर जास्त घ्या किंवा गूळ घ्या, दोन्हीपैकी काही एक जिन्नस तुम्ही जास्त घेऊ शकता. आणि एक वाटीभर दोन्ही होतील, साखर आणि गूळ मिळून एक वाटी झालं पाहिजे माप. आणि हे आता साखर आणि गूळ मी खोबऱ्यामध्ये घालून घेतलं. थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं आहे आणि आता हे चांगलं परतून घ्यायचं, त्याचा एक जीव झाला पाहिजे आणि साखर आणि गूळ जे आहे ते व्यवस्थित असं वितळलं पाहिजे, मिक्स झालं पाहिजे. तर आता इथे तुम्ही बघू शकता की साखर आणि गूळ सा चांगला वितळलेला आहे. जरी गुळाचे खडे राहिले तरीसुद्धा ते नंतर वितळले जातात. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे ती म्हणजे पाव वाटी मिल्क पावडर घालायची आहे. तर तुम्ही कोणती पण मिल्क पावडर वापरू शकता. आता ही मिल्क पावडर पाव वाटी घातली ना की त्याच्यावरती खसखस आणि वेलची पावडरसुद्धा घालायची. मिल्क पावडरने आपल्या वडीला खूप छान असं स्वाद येतो, टेक्स्चर पण येतं आणि पेढ्यासारखी आपली वडी लागते. तर खूप छान बनते ही वडी, एकदा नक्की तुम्ही ट्राय करा. आणि आता हे चांगलं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या सगळ्या मिश्रणाचा एक जीव झाला पाहिजे, गोळा तयार झाला पाहिजे, म्हणून गॅस आहे तो मीडियम ठेवा किंवा मग स्लो ठेवा, अजिबात फास्ट करू नका. तर तुम्ही बघू शकता मिश्रण आपलं तयार झालेलं आहे, गोळा अजिबात कढईला चिटकत नाही आहे. आणि आता एका प्लेटला मी तूप लावून ठेवलेलं आहे. तर तूप लावलेल्या प्लेटमध्ये हे सगळं मिश्रण मी आता काढून घेणार आहे. तर हे सगळं मिश्रण आपल्याला बनवताना गॅस कुठेही आपल्याला फास्ट ठेवायचं नाही. जर तुम्ही फास्ट ठेवला तर खोबरं जे आहे ते कडक होऊ शकतं किंवा मग कढईला जर चिकटलं तर ते करपूसुद्धा शकतं आणि त्याच्यामुळे आपली वडी करपट असे लागू शकते. तर आता इथे मी तूप लावलेल्या प्लेटमध्ये काढून घेतलं आणि व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने पसरवून घेतले, थापून घेतले म्हणा. तर आता हे मिश्रण खूप जास्त गरम आहे, तर कोमट व्हायला हवं. कोमट झाल्याच्यानंतर आपण याच्या वड्या पाडणार आहोत. तर जास्त गरम असताना याच्या वड्या आपल्याला पाडायच्या नाहीत. तर आता मिश्रण हे जे आहे ते कोमट झाले, हलकं असं गरम आहे. तर आता आपल्याला हलक्या हाताने ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर आता तुम्हाला जशा हव्यात छोट्या मोठ्या किंवा मग चौकोनी शेपमध्ये, डायमंड शेपमध्ये कशा जशा पाहिजेत तशा तुम्ही याच्या वड्या पाडून घ्या. हो, पण आता आपल्याला ह्या वड्या काढून घ्यायच्या नाहीत, कारण हलकं अजून गरम आहे. तर हे आपल्याला पूर्णपणे सेट करून घ्यायचं आहे, थंडगार करून घ्यायचं. बाहेरच ठेवा, फ्रीजमध्ये ठेवू नका. आणि छान सेट झालं की मग आपल्याला ह्याच्या वड्या काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही आता इथे बघू शकता मी वड्या काढते, कारण मिश्रण जे आहे त्या पूर्णपणे थंड झाले आहे. आणि थंड झाल्याच्यानंतर या चमच्याच्या साहाय्याने मी वड्या काढते. तर एकदम इझिली वड्या निघतात, कारण प्लेटला तूप लावलेलं आहे आणि वडीमध्ये सुद्धा तूप आहे. तर तुम्ही बघितलं ना की वड्या किती लगेच निघाल्या आणि खूप छान झाल्या, तर ज्यूसी झाल्यात, कारण आपण खोबरं जास्तीचं ड्राय केलेलं नव्हतं म्हणून खोबऱ्यामध्ये आपल्याला थोडा ओलसरपणा असा ठेवायचा आहे. तर खूप छान बनतात वड्या, एकदा नक्की तुम्ही ट्राय करा. तर या पद्धतीने अगदी झटकेपट रेसिपी तयार होते, जास्तीचं काही साहित्यही लागत नाही. तर तुम्ही बघू शकता वड्या किती सुंदर आणि छान झालेल्या आहेत. तर वड्या झाल्यानंतर मी सगळा स्वयंपाकसुद्धा करून घेतला आणि वेळ झाल्याच्यानंतर मी देवाची आरती वगैरे आम्ही सगळ्यांनी करून घेतली, नैवेद्य दाखवला. आणि कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ सांगायला अजिबात विसरू नका. कमेंट करत जा, लाईक करत जा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. उद्या पुन्हा भेटेन, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.